ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ तालुक्यातील अनेकांची रेशनिंग धान्यासाठी फरफट. वयोमानानुसार अंगठ्याचे ठसे जुळत नसल्याने शेकडो कुटुंबे रेशनिंग धान्याविना. शिरोळ तालुक्यातील बहुतांश गावात गोरगरीब वयोवृद्धांना धान्य मिळण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. अन्नधान्याच्या वाटपात होणारी हेराफेरी रोखण्यासाठी सरकारने ई पास वितरण ही संकल्पना प्रत्यक्षात आणली. मात्र वयोमानानुसार वृद्धांच्या हाताचे ठसे जुळत नसल्याने त्यांना ओळख परेडसाठी तालुक्याच्या किंवा अन्य ठिकाणी हेलपाटे मारावे लागत असल्याने अनेक गोरगरिबांना आर्थिक फटका आणि मनस्ताप सहन करावा लागत आहे.
शिरोळ तालुक्यात अद्याप अनेक शिधावाटप पत्रिका आधार कार्डशी संलग्न नसल्याने शेकडोहून अधिक कुटुंबांचे धान्य सरकारने रोखून धरलं. जवळपास वर्षभर आधार कार्ड नोंदणी केंद्र सरकारी आणि त्यामुळे बंद चालू असल्यामुळे अनेकांना अर्ज क्रमांक मिळू शकले नाहीत. तसेच कुटुंब प्रमुखाचे अंगठ्याचे ठसे वयोमानानुसार जुळत नसल्याने ज्यांचे कार्ड आहे त्यांनीही शिधा वाटपात अडचणी येत आहेत. शिधा वाटप दुकानांमध्ये धान्य असूनही ग्राहकांना देता येत नसल्याने दुकानदारही हतबल झाले आहेत. सरकारी आदेशामुळे शेकडो कुटुंब अस्वस्थ झाली आहेत. शिरोळ तालुक्यात रेशनिंग दुकानदारांकडे रेशन कार्ड धारकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास सर्वच रेशन दुकानातील मशीनद्वारे ग्राहकांना अन्नधान्याचे वाटप करण्यात येतं. 80% शिधा वाटप पत्रिका धारक कार्डशी संलग्न झाल्याचा दावा केला जात असला तरी हा कितपत खरा आहे हा संशोधनाचा विषय आहे. पॉस मशीनमध्ये प्रत्येक महिन्याला ग्राहकांचा डाटा अपलोड केला जातो. मात्र त्यासाठी बराच वेळ खर्ची पडत असल्याने महिन्याच्या सुरुवातीस 4 ते 5 दिवस शिधा वाटप दुकाने बंद करतात. डाटा अपलोड होण्यास विलंब होत असल्याने धान्य मिळण्यासाठी ग्राहकांना नाहक प्रतीक्षा करावी लागत आहे. त्यामुळे दुकानदारांची अवस्था सांगता पण येत नाही आणि सहनही करता येत नाही अशी झाली आहे. दुकानदारांच्या समोर धान्य वितरणाबाबत इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. बायोमेट्रिक प्रणालीमध्ये वार्धक्यामुळे अंगठे जुळत नसल्याने वृद्धांना ऐन उतार वयात धान्य मिळण्यासाठी विनवणी करावी लागत आहे. महानकार्य न्यूजसाठी बिरू हसपटे, शिरडोन.